अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 8 मे, वार budhwar आणि आज आलेली आहेत चैत्र अमावस्या. या चैत्र अमावस्येसोबतच चैत्र महिन्याची देखील आज समाप्ती होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये चैत्र महिना हा अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ महिना मानला जातो आणि म्हणूनच जितका चैत्र महिना हा महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो तितकीच ही चैत्र अमावस्या देखील अतिशय महत्त्वाची मानली जाते. या अमावस्येचा प्रारंभ 7 मे म्हणजे मंगळवारी सकाळी 11 वाजून 40 मिनिटांनी झालेला आहे आणि या अमावस्येची समाप्ती बुधवारी सकाळी 8 वाजून 51 मिनिटांनी होणार आहे. जरी चैत्र अमावस्या तिथी ही 7 मे रोजी सुरू होत असली तरी ती 8 मे रोजी साजरी केली जाणार आहे, म्हणजे आजच्या दिवशी साजरी केली जाणार आहे. कारण आपल्या हिंदू धर्मात उदय तिथीला महत्त्व दिलं जातं आणि सगळे सण तिथी ज्या आहेत तर त्या उदय तिथीनुसार साजऱ्या केल्या जातात. म्हणून आज सूर्याने पाहिलेली अमावस्या आहे, यामुळे आपल्याला आजच्या दिवशीच अमावस्या तिथी ही पाळायची आहे. त्याचबरोबर ज्यांना व्रत करायचं आहे त्यांनी देखील आजच करायचं आहे. पितरांची सेवासुद्धा तुम्हाला आजच्या दिवशीच करायची आहे. सोबतच माता लक्ष्मीची सेवा देखील आपल्याला आजच्या दिवशीच करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. ही वस्तू घरात जाळल्याने घरातील पितृदोष, इडापिडा, दुःख, संकट, अडचणी, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चैत्र अमावस्या ही जी आहे तर ही राहू केतू किंवा पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी चैत्र अमावस्येचा दिवस हा उत्तम मानला जातो. या दिवशी केलेल्या उपायांनी पितरांना मोक्ष तर होतोच, पण पितृदोषाचाही त्रास दूर होतो. या दिवशी केलेले उपाय हे कालसर्पदोषापासून सुद्धा व्यक्तीला मुक्ती देतात आणि म्हणूनच या दिवशी अनेक उपाय जे आहेत तर ते केले जातात. तर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 ते 7:30चा जो टायमिंग असतो, लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, तर त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, 6 ते 7:30. परंतु आता 6 ते 7:30च्या दरम्यान काही लोकांना वेळ नसतो, काही ऑफिसची कामं असतात किंवा बाहेर कामं असतात. अशाने रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल, परंतु ज्यांना शक्य आहे त्यांनी 6 ते 7:30 या दरम्यानच हा उपाय करायचा आहे.
हा उपाय आपल्याला का करायचा आहे? हा उपाय आपण आपल्या घरात केला तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. घरामध्ये शुभ कार्य घडेल. जर घरामध्ये सतत अडचणी येत असेल, पैशांच्या अडचणी येत असेल, आर्थिक अडचणी असेल, शारीरिक अडचणी असेल, काही मानसिक अडचणी असेल, ज्या काही अडचणी तुमच्या घरामध्ये येत असेल तर त्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल, घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडते. ती व्यक्ती आजारी पडली की दुसरी व्यक्ती आजारी पडत असते. यामुळे आपल्या घरामध्ये येणारा पैसा हा आजारपणामध्येच निघून जातो किंवा आपल्या घरामध्ये सतत भांडणे, मतभेद, कलह यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. मग ही भांडणे नवरा बायकोची देखील असू शकतात. सतत वारंवार घरामध्ये भांडणं, क्लेश होणं यासारख्या गोष्टीसुद्धा या उपायाने दूर होतात. त्याचबरोबर घरात मुलं असेल, मुलांची प्रगती होत नसेल, घरातल्या व्यक्तींची प्रगती होत नसेल, घरामध्ये पैसा स्थिर राहत नसेल, सतत पैशांच्या अडचण येत असेल तर त्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत ना त्या तयार होत असतात. म्हणून हा उपाय केल्याने पितृदोषाचा प्रभाव देखील कमी होतो. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते तर प्रत्येक महिन्यातल्या अमावस्येला आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील अडचणी ज्या आहेत तर त्या नक्कीच दूर होतात. तर बघा, उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीचं भांडं असेल तेही तुम्ही घेऊ शकतात किंवा मातीची पंती तुम्ही घेतली तरीही चालेल. यानंतर या पंतीमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. या तांदळावर तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो आहे तो कापूर तुम्ही घेतला तरीही चालेल, परंतु वारंवार तुम्हाला व्हिडिओजमध्ये मी सांगत असते की भीमसेनी कापूर हा घरामध्ये वापरत जा. भीमसेनी कापूर हा नैसर्गिकरित्या बनवला जातो, यामध्ये कुठलेही केमिकल नसतं आणि हा कापूर घरात जाळल्याने आपल्या घरातली नकारात्मकता तर दूर होते, परंतु घरामध्ये असणारे जीवजंतू, सूक्ष्म रूपात असणारे जंतू हे सुद्धा देखील नष्ट होतात. म्हणून भीमसेनी कापूर घरामध्ये आवर्जून जाळावा. आता तुमच्याकडे आत्ता नसेल, तुमच्याकडे जो आहे तो देखील तुम्ही घेऊ शकतात. भीमसेनी कापराच्या 5 वड्या घ्यायच्या आहेत. याबरोबर तुम्हाला 2 लवंगा, ज्याला फुलं असतात अशा 2 अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि 2 हिरवी वेलची तुम्हाला घ्यायची आहेत. ही देखील तुम्हाला त्या कापराच्या वड्यांवरती त्या पंतीमध्ये टाकायच्या आहेत. यानंतर तुम्हाला तुमच्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी आणि काळे तीळ जे असतात ना ते घ्यायचे आहेत. बघा, पिवळी मोहरी ही तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते आणि पिवळ्या मोहरीचे उपाय हे घरात केल्याने आपल्या घरातील सगळ्या अडीअडचणी, इडापिडा, घरात काही दुःख असेल, वारंवार दुःख येत असेल तर ते देखील दूर होतं. म्हणून आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी आणि काळे तीळ हे घ्यायचे आहे. या 2 वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहे आणि आपल्या घरातल्या लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तीपर्यंत सर्वांवरून तुम्हाला 7-7 वेळा उतरवून घ्यायचे आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7-7 वेळा तुम्हाला या 2 वस्तू उतरवून घ्यायच्या आहे. उतरवल्यानंतरनं या देखील तुम्हाला त्या कापराच्या वड्यांवरती टाकायच्या आहे.
आणि यानंतर तुम्हाला हे भांडं तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचं आहे. आता ही पंतीमध्ये हा कापूर प्रज्वलित करताना एक खाली प्लेट घ्या, प्लेटमध्ये ही पंती ठेवा आणि यानंतर हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. आता तुमच्याकडे बघा जर शुद्ध गाईचं तूप असेल ना तर थोडंसं तूप देखील तुम्हाला घ्यायचं आहे आणि तूपसुद्धा तुम्हाला त्यावरती वरून थोडं थोडं टाकायचं आहे. जेव्हा तुम्ही कापूर प्रज्वलित करशाल, प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला थोडं थोडं जे तूप आहे तर ते टाकायचं आहे. तसेच तुमच्याकडे गाईच्या शेणाची गौरी असेल ना तर त्या कापुरासोबत थोडीशी गौरी देखील घेऊ शकता तुम्ही, कारण अमावस्येच्या दिवशी घरामध्ये गौरी जाळल्याने आपल्या मुलांना लागलेले दोष हे देखील दूर होतात. घरामध्ये नकारात्मकता असेल, वाईट शक्ती असेल, यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल आणि यामुळे घरामध्ये अडचण येत असेल तर त्या देखील दूर होतात. म्हणून तुम्ही यासोबत शेणाची गौरी देखील ठेवू शकतात, नसेल तर काही हरकत नाही, तुम्हाला हेच प्रज्वलित करायचं आहे. हे प्रज्वलित केल्यानंतर ना shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे किंवा कालभैरवाष्टकम तुम्हाला म्हणायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, हे भांडं तुम्हाला काही वेळाने हातात उचलून घ्यायचं आणि याचा धूर आपल्या प्रत्येक घराच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे, आपल्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचं आहे. यानंतर हे भांडं घेऊन आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि उंबरठ्यावरती तुम्हाला मधोमध ठेवायचं आहे. उंबरठ्याच्या मधोमध ठेवा, कारण बघा आपल्या घरामध्ये जी लोकं येतात किंवा लक्ष्मी येते, अलक्ष्मी येते, तेव्हा त्या आपल्या घराच्या उंबरठ्याच्या मधूनच येत असतात. यामुळे तिथे आपण ह्या वस्तू जाळल्याने तिथली नकारात्मकता जी आहे तर ती निघून जाते. यामुळे घराच्या मुख्य उंबरठ्यावरती तुम्हाला ते मधोमध ठेवायचं आहे. जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. उपाय करत असताना घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून द्या. त्याचबरोबर घराच्या खिडक्या ज्या आहेत त्या देखील तुम्ही उघड्या करून देऊ शकता. आता पहा, जर तुम्ही शेणाची गौरी घेतलेली असेल तर तुम्ही तुमच्याकडे हवन कुंड असेल तर त्यामध्ये तुम्ही हे हवन करायचं आहे. शेणाची गौरी तुम्ही घेतलेली नसेल तर तुम्ही पंतीमध्ये सुद्धा ह्या देखील वस्तू घेऊ शकतात. आणि त्याचबरोबर बघा, आपण जे काळे तीळ आणि पिवळी मोहरी घरातल्या व्यक्तींवरून मुलांवरून उतरवलेली होती ती मोहरी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा उतरवायची आहेत आणि यानंतर त्या कापरांच्या वड्यावरती टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो नक्की या अमावस्येला संध्याकाळी नक्की करा. या उपायास तुम्हाला 100% फळं प्राप्त होईल. त्याचबरोबर मी तुम्हाला अजून एक उपाय सांगणार आहे. हा उपाय देखील आपल्याला संध्याकाळीच करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी फक्त आपल्याला पिवळी मोहरी लागणार आहे. एक मूठभर पिवळी मोहरी तुम्हाला हातात घ्यायची आहे. त्यावरती अगरबत्तीची जी विभूती असते बघा, अंगारा देखील त्याला म्हणतो, तर तो तुम्हाला त्यावरती टाकायचा आहे आणि तुम्हाला एक वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे. यानंतर ही अभिमंत्रित केलेली पिवळी मोहरी जी आहे तर ही तुम्हाला तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये टाकायची आहेत. मग घराच्या मुख्य दरवाजापाशी, त्याबरोबर घराचे कोपरे असतील, सगळीकडे तुम्हाला ही पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी वाईट शक्ती, नकारात्मकता, अलक्ष्मी, घरातील इडापिडा, दुःख, अडचणी, दरिद्री दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानली जाते. आणि कालभैरव अष्टकम हे घरात वाचल्याने सुद्धा घरातले सगळे दुःख निघून जातात.
म्हणून आपल्याला हा उपाय अमावस्या दिवशी आज संध्याकाळी करायचा आहे. दोनही उपाय करा किंवा दोनपैकी तुम्हाला जो शक्य होईल तो उपाय तुम्ही केला तरीही चालेल, परंतु दोनपैकी एक उपाय तुम्ही नक्की आजच्या दिवशी आपल्या घरामध्ये करा. कारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा, ही चैत्र अमावस्या आहे. ज्या प्रकारे चैत्र महिना महत्त्वाचा आहे त्याच प्रकारे चैत्र अमावस्या देखील अतिशय महत्त्वाची मानली जाते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.